राम राम विद्यार्थी मित्रांनो, कर्ता कारक अर्थ केव्हा असतो? आता सर्वप्रथम आपल्याला हे माहिती असणं गरजेचं आहे, कर्ता म्हणजे काय? क्रिया करणारा. आणि विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा हा क्रिया करणारा घटक वाक्यात अधोरेखित केलेला असेल किंवा क्रिया करणारा घटक आपल्याला भेटला असेल तरच त्याचा कारक अर्थ काय मानायचा? कर्ता मानायचा. जसं आपण म्हटलं राधा पेपर फाडते, फाडणारी कोण आहे? राधा. राधा क्रिया करणारा घटक आहे, म्हणून याचा कारक अर्थ काय मानायचा आहे? कर्ता. क्रिया करणाऱ्याचाच कारक अर्थ कर्ता असतो. क्रिया करणारा कर्ता आणि कर्ता म्हणजे क्रिया करणारा, आणि क्रिया करणाऱ्याचा कारक अर्थ काय असतो? कर्ता असतो. पुढील कारक अर्थ पुढील व्हिडिओ. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.